नमस्कार. आज लक्ष्मीपूजन आणि दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना ही दीपावली आनंदाची, भरभराटीची, सुखसमृद्धीची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. खरं तर दिवाळी म्हणलं की पाच सहा दिवसाचा सण, वसुबारसपासून ते भाऊबीजेपर्यंत. वसुबारसे म म्हणजे गाईची जी उदारता, प्रसन्नता असते ती स माया सगळ्यांना तशी लाभू दे. स लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीपूजन सगळ्यांच्या घरी होऊ दे आणि सगळ्यांच्या घरी लक्ष्मी येऊ दे. पाडवा म्हणलं की सगळ्यांच्या घरी गोडवा यावा अशा उद्देशाने आपण दिवाळी साजरी करतो. जेव्हा राम वनवासाहून घरी आले तेव्हा सगळ्या दीप दिवे लावून उजळण केली, तसं तेव्हापासून आपण दिवाळी साजरी करतो. तर दिवाळीला खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा आणि ही प्रदूषणमुक्त दीपावली व्हावी, कारण मोठे मोठे बॉम्ब फटाके फोडले की कानाला त्रास होतो, खूप माणसं आजारी असतात, म्हाताऱ्या माणसांना सहन होत नाही, किंवा त्याचं जे हवेमध्ये पोल्युशन होतं ते पोल्युशन रोखण्यापास रोखण्यासाठी आणि मुलांना चटके बसू नये किंवा काय लहान मुलांनी फटाके वाजवताना आईने आईवडिलांनी पण त्यांच्याकडं लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं. अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि शेतकऱ्यांना, बळीराजाला चांगले दिवस येवोत. आमचा मतदारसंघ सगळ्या याच्याने समृद्धीने भरभरून भरभरून म्हणजे भरभराट व्हावी, समृद्धी यावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.